आधी गणाला रणी आणला, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. नमस्कार, मी निलेश, Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज एका गोड माणसाच्या घरी येऊन गोड बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. केदार सर, श्री स्वामी समर्थ. खरं तर आज गणेशाचा उत्सव आहे, पण आवर्जून स्वामी समर्थांचा उल्लेख यासाठी केला कारण की आज पहिलं पाऊल जेव्हा तुमच्या घरात टाकलं तेव्हा शपथ सांगतो मला दादरच्या मठात आल्यासारखं वाटलं. एका क्षणात मला तो सुवास, ती पॉझिटिव्हिटी, ती ऊर्जा जाणवली आणि नंतर मला भानावरती यायला काही सेकंद लागले आणि नंतर मला कळलं की मी दिग्दर्शक kedar shinde यांच्या घरात आहे. मला असं वाटतं की
स्वामींच्या घरात आम्ही राहतो, म्हणजे आम्हाला तू नीट बघितलंस तर दाराच्या बाहेर पाठी पण श्री स्वामी हे वर नाव आहे आणि त्यांच्या घरात आम्हाला तिघांना त्यांनी ठेवलंय.
खरं आहे, म्हणजे मला जे वाटलंय ते मी शब्दात नाही सांगू शकत, कदाचित ते तुम्हाला कळेल. इतकी प्रसन्नता वाटली आहे. मला असं वाटतंय की ही प्रसन्नता त्या माणसात असावी लागते तेव्हा त्या भोवतालात येते. काय ही प्रसन्नता कुठून येते?
आम्ही ज्या क्षेत्रात आहोत त्या क्षेत्रात जेव्हा जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा घर खूप महत्त्वाचं शांत असण्याची गरज असते. कारण आम्ही काम करतो, आम्ही फील्डवर असतो, शूटिंग करतोय, बाहेरच असतो घराच्या. आमच्या घराचा बॅकबोन माझी बायको बेला म्हणजे हिची आई ही आहे. आणि जर तुला हे खरंच घर इतकं पॉझिटिव्ह आणि या सगळ्या गोष्टी वाटत असतील तर त्याचं पूर्ण श्रेय हे फक्त बेलाला जातं. आम्ही फक्त आम्ही दोघं आम्ही आहोत, पण बाकी सगळं घर चालवण्याचं काम ती करते.
क्या बात आहे. आज गणेशाचा उत्सव आहे, बाप्पाचं आगमन घरोघरी झालेलं आहे. बाप्पाचं हे कितवं वर्ष आहे आणि काय केदार शिंदेच्या घरचा बाप्पा कसा असतो?
आमचं हे 16वं वर्ष आहे. आज यावर्षी 16 वर्ष होतील, म्हणजे आता उद्या विसर्जन होईल, कारण 1.5 दिवसाचाच गणपती आहे. आणि आमच्या घरचा बाप्पा हा खरं तर सगळ्या मित्रमंडळींना आणि कुटुंबाला एकत्र करणारा बाप्पा असतो. कारण या 2 दिवसामध्ये या घरामध्ये इतकी पाहुण्यांची रेलचेल असते, त्याच्यामुळे आम्ही कदाचित वर्षभर इतके लोक पण घरी येत नसतील, पण या 2 दिवसामध्ये मात्र ठरवून लोक दर्शनासाठी येतात आणि त्याचा आनंद जास्त असतो.
सना, बाबांचं खरं तर ठीक आहे, कारण की बाबांनी गिरणगावातलं वातावरण पाहिलेलं आहे, तिकडचा सण उत्सव पाहिलेला आहे, त्या वातावरणात ते मुरलेले असल्या कारणानं हे गणेशोत्सव, माणसांचं येणं जाणं ते हवं हवंसं वाटतं. पण तुला सुद्धा या सणाची कशी आवड आहे? आणि मला वाटतं की आज पवई हिरानंदानीसारख्या विभागात राहत असताना सुद्धा सणा ते सगळं जोपासतीये, जपतीये, अर्थात ते सरांकडनं आलंय, पण मला त्याविषयी जाणून घ्यायचं.
नाही, आईचं माहेर म्हणजे गिरगाव आणि गिरगावात जेवढं गणपती बाप्पाचं सेलिब्रेशन असतं तेवढं मला वाटत नाही अजून कुठे मी बघितलंय.
नाही नाही, लालबाग परळमध्ये असतं आमच्याकडे.
नाही, आम्ही लहानपणापासून <laughs>
आपल्या आपल्या ह्याच्यात आईचे आणि माझ्या लालबाग परळ आणि गिरगावमध्ये हे डिफरन्सेस नाही होतील.
पण आता लहानपणापासून त्यावेळेला मावशीकडे गणपती यायचा, तेव्हा आमच्या घरी नव्हता येत. पण मोठी आई म्हणजे माझी आईची आई, ती आम्हाला घेऊन जायची सगळे गणपती दाखवायला आणि त्याच्यामुळे ती आवड लागली. आणि आता 16वं वर्ष आहे, तर आईच्या पाठी-पाठी तिलाच बघून थोडं-थोडं शिकते.
म्हणजे यावर्षी म्हणजे आम्ही बघतो की गणपतीची प्राणप्रतिष्ठा जी असते त्याची पूजा सणाच्याच हस्ते होते.
आम्ही दोघंही शिकतोय खरं तर. <chuckles>
त्यामुळे आम्ही काहीतरी गेले एक 6-7 वर्षापासून मग ती पूर्ण जबाबदारी सणावर दिलेली आहे की तिने ती पूजा करायची.
पण सणाचे मित्रमैत्रिणी येतात की नाही, जसं सरांचे येतात?
हो, हो, खूप. म्हणजे आत्ता सुरुवात आहे, पण आता रात्रीपर्यंत सगळे अख्खं घर भरलेलं असेल. म्हणजे आता शूटिंग चालू आहे म्हणून इथे कोण नाहीये, नाहीतर बाकी सगळे आतमध्येच आहेत. <chuckles>
<laughs> क्या बात आहे. गिरगाव असेल किंवा गिरणगाव असेल, ते मातीतले उत्सव आहेत, ते आपल्यापर्यंत येत राहतात. पण सर, आज इतकं पुढे आल्यानंतर जुनी एखादी आठवण आठवते का गणेशोत्सवातली?
जुनी आठवण म्हणजे लालबागचा राजा. कारण लालबागचा राजा आज ज्या पद्धतीने मी तिथे गर्दी पाहतो, मागच्या वर्षी आम्ही गेल्यानंतर मला आठवतंय की इतकी गर्दी झाली होती. बरं काय आहे की एकच सेलिब्रिटी आहे तिथे, फक्त लालबागचा राजा. बाकी जे काही येणारे सेलिब्रिटी आहेत ही सगळी गर्दीच आहे.
खरंय.
म्हणजे मला कोणी तिथे सांगू नये की आम्ही सेलिब्रिटी म्हणून बाप्पाचं दर्शन घेतो, असं काही नसतं.
वा वा वा,
तर हे जे गिरणगावातला जो उत्साह आहे किंवा त्या 11 दिवसामध्ये गिरणगावाला रात्रच नसते. म्हणजे दिवसभर आणि रात्रभर जी रस्त्यावरची ती गर्दी तुला दिसते ना, आणि इतकं व्यवस्थित नियोजन. मी मुंबई पोलिसांचं आणि आपल्या शासनाचे खूप आभार अशासाठी मानतो, कारण ना आपल्याला इतक्या गर्दीची सवय आहे, पण या 11 दिवसांमधलं गिरगाव किंवा गिरणगावातलं वातावरण हे ज्या पद्धतीने हे लोकं हँडल करतात, खरंच सॅल्यूट आहे. कारण त्यांच्या घरी पण गणपती येत असतील ना, त्या पोलिसांच्या घरी, ते आपल्या घरचा गणपती बाजूला सारून या सार्वजनिक उत्सवांमध्ये एवढ्या बंदोबस्तासाठी इतकं आपलेपणाने सगळ्या गोष्टी करतात, तर त्याचं कौतुक आहे.
खरंय.
आणि माझ्या सगळ्या एरियामधल्या कार्यकर्त्यांचं जास्त कौतुक वाटतं, कारण त्यांनी ना तो उत्सव ना असा धगधगता ठेवलेला आहे.
अगदी.
आणि अजून आणि ना वर दरवर्षी ना एक पायरी वर जातोय.
खरंय.
मी आत्ता काल जेव्हा लालबागच्या राजाचं दर्शन दाखवलं त्यांनी टीव्हीवर, म्हणजे मुखदर्शन पहिलं दाखवलं, तर त्यावेळेस मी ते सगळं डेकोरेशन वगैरे बघितल्यानंतर मला आठवतो की मी ना त्या गल्लीच्या बाहेर येऊन असा नमस्कार करायचो आणि मला लालबागचा राजा दिसायचा.
मुखदर्शन. क्या बात.
कारण तिथे तेव्हा ती नवसाची रांग होती आणि आज नवसाची रांग आहेच, पण ही भक्तांची जी रांग आहे आणि ज्या पद्धतीचं नियोजन आहे, हॅट्स ऑफ यार.
खरंय, खरंय, खरंय. आणि मला असं वाटतं की म्हणूनच ती शिस्तबद्धता कुठेतरी गिरणगावात आहे आणि म्हणूनच त्या गर्दीचा, त्या गोंगाटाचा आपल्याला त्रास होत नाही. त्या गर्दीतनं चैतन्य आपल्याला जाणवत राहतं. सना, तुझ्याकडे येईन, कारण की बाबा जसं म्हटलं की आता घरात गणेशोत्सव आहे, इतकी लोकं येत आहेत, सतत माणसांची रेलचेल आहे, आतमध्ये देखील पाहुणे आहेत. आईवरती तर ह्या सगळ्या गणेशोत्सवाची जबाबदारी आहे, पण सना ह्या सगळ्या उत्सवाचं मॅनेजमेंट कसं करतीये किंवा सनाचा ह्याच्यामध्ये किती हात आहे ह्या सगळ्या मॅनेजमेंटमध्ये?
नाही, आईच्या मागे राहूनच सगळं, कारण ती सुप्रीम कोर्ट आहे.
आम्ही दोघंही,
तिने जोपर्यंत सांगितलं ना तोपर्यंत कुठल्याही वस्तूला असं इकडची तिकडे नाही करता कामा.
कारण काय आहे की ती आमच्याकडे ना ते खूपच एक शिस्तीचं एक सेंटर आहे आणि तिला स्वतःलाच खूप आवड आहे प्रत्येक गोष्टीची.
<chuckles> म्हणजे ती 4 वाजता आज उठून तिने अख्खं स्वयंपाक वगैरे सगळं केलंय आणि मग मला तिने 5:30 वाजता उठवलं की ये आपण मग मोदक करूया, तुला करायचे होते ना, मग आज आपण मोदक करूया एकत्र.
क्या बात. वा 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 वा.
तर मग
दोघांनाही प्रश्न आहे की खरं तर तो आपल्याला न मागता बरंच काही देत असतो, पण बाप्पाकडे काय मागणं आहे?
एकच मागणं आहे की जी जी लोकं माझ्या संबंधित असतील किंवा माझ्या संबंधित नसतीलही, आज प्रत्येक माणसाला प्रत्येक क्षणी एक स्ट्रगल आहे. या बाप्पाचं वरदहस्त प्रत्येक माणसावर राहो. कारण काय माहिती आहे ना की आम्ही ज्या क्षेत्रात आहोत ना तिथे प्रेक्षक जर सुखी असतील ना तर मग आम्ही आहोत.
खरंय.
तर त्यामुळे ना मी नेहमी हा विचार करतो की हे जे प्रेक्षक आहेत यांच्यावर बाप्पाची नजर राहो, त्यांचं वरदहस्त राहो, त्यांचा हात राहो, ते खूप सुखात समृद्धीत आणि त्यांची भरभराट हो, तर ते आमच्या कलाकृतीकडे वळतील आणि आमची भरभराट पण होईल.
मागणं फक्त एकच आहे की सगळं नीट होऊन दे, सगळं छान होऊन दे आणि thank you आत्तापर्यंत जेवढं सपोर्ट केलं आणि जेवढं एक ताकद म्हणतो ना बाप्पानी दिली आहे, तेवढी तशीच पाठी असून दे, हात असून दे, बाप्पाचा आशीर्वाद असून दे आणि स्वामींचा पण.
अगदी, अगदी, अगदी. केदार सर, एक जाता जाता प्रश्न असा होता की जसं की आपण आपल्या बाप्पाकडे सगळं सांगत असतो, तसं बिग बॉस विजेता सूरज चव्हाण अनेक मुलाखतींमध्ये तुम्हाला त्याने बाप्पांचं स्थान दिलेलं आहे किंवा तुम्हाला त्या स्थानी तो मानत होता किंवा आजही मानतो.
सध्याच्या काळात त्याचा आणि तुमचा संपर्क आहे का? किंवा सूरज या उत्सवानिमित्त घरी येणार आहे का? किंवा त्याची काही भेट होऊ शकली आहे का?
आम्ही ना काय करतो की आमच्या संबंधित जेवढी लोकं आहेत, आमचे सगळे ग्रुप्स आहेत वेगवेगळ्या फिल्मचे, आजही माझ्या सगळ्या फिल्मचे ग्रुप्स आहेत.
क्या बात!
त्यामुळे त्या ग्रुपवर प्रत्येकाला एक आमंत्रण जातं. प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली जाऊ शकत नाही, पण आमचा DOP असेल, माझा स्पॉट बॉय असेल, माझा म्युझिक डायरेक्टर असेल, माझा ॲक्टर असेल, हे घर याचे दरवाजे सताड उघडे आहेत. आणि सूरज जर मुंबईत नक्की असेल तर नक्कीच येईल, पण मला नाही वाटत आहे की तो मुंबईत आहे आत्ता. आणि त्याला पण आता स्वतःचं घर तो त्याचं सुरू आहे काम, तर त्यामुळे पूर्ण लक्ष तो तिथे देत असेल. आणि खरं सांगू का, तो ज्या पद्धतीचा सेलिब्रिटी झाला आहे, यावेळी 11 दिवसामध्ये सुपाऱ्या मोठ्या असतील.
<laughs> अगदी सर, अत्यंत मार्मिक आणि खुसखुशीत उत्तर दिलेलं आहे. फक्त जाता जाता एक विनंती आहे. कलाधिपती समोर आहे, एक कलेचा महानायक आमच्या समोर आहे, जो लोककलावंत आहे, दिग्दर्शक आहे आणि उत्तम गायक सुद्धा आहे. मला जाता जाता तुमच्याकडनं दोन ओळी तुमच्या मनातल्या बाप्पासाठी.
माझ्या बाबांचा गण आहे तो ऐकवण्याचा म्हणजे गाण्याचा प्रयत्न करतो.
आधी
आधी गणाला रणी आणला, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना. गणपती बाप्पा मोरया, मोरया.
मोरया, मंगलमूर्ती.